तर वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. देशभरात shivsena वाढवण्यासाठी eknath shinde कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. कारण shivsena वाढवण्यासाठी शिवसेनेतील ज्येष्ठ नेत्यांवर मोठी जबाबदारी टाकण्यात आली आहे. प्रत्येक ज्येष्ठ नेत्यावर एक राज्याची जबाबदारी देण्यात आली आहे. त्या राज्याचा दौरा करून आढावा घेऊन पक्षाची बांधणी त्या राज्यात करावी लागणार आहे. आनंदराव अडसूळ, गजानन कीर्तिकर, नीलम गोऱ्हे, रामदास कदम अशा नेत्यांवरती महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, कोणाकोणावर काय काय जबाबदाऱ्या?
तर आपण जर बघितलं तर या सगळ्या संदर्भात आता eknath shinde यांनी तयारी सुरू केलेली आहे की shivsena पक्ष हा देश पातळीवरचा पक्ष असला पाहिजे. महाराष्ट्राव्यतिरिक्त देखील इतर राज्यात शिवसेनेचे लोकप्रतिनिधी निवडून आले पाहिजे आणि यासाठी आता एक रणनीती बनवण्यास सुरुवात केलेली आहे. सध्या प्राथमिक रित्या आपण जर बघितलं तर रामदास कदम, गजानन कीर्तिकर, नीलम गोऱ्हे, आनंदराव अडसूळ, नरेश म्हस्के या सगळ्या जे खासदार आहे या खासदारांवरती जबाबदारी टाकण्यात आलेली आहे. हे सगळे खासदार जे आहे वेगवेगळ्या राज्यांची त्यांच्यावर आता जबाबदारी निश्चित केली जाईल आणि हे सगळे खासदार त्यांना दिलेल्या राज्यात जातील, पक्षासंदर्भात लोकांच्या काय भूमिका आहे, कुठे संघटन वाढवण्यासाठी जास्त स्कोप आहे, या सगळ्याचा एक आढावा घेतील आणि हा आढावा घेतल्यानंतर या सगळ्या संदर्भातला एक अहवाल हा पक्षप्रमुखांकडे, मुख्य नेते eknath shinde यांच्याकडे सादर केला जाईल आणि यावरनं पुढची भूमिका एकूणच देशभरात पक्ष वाढवण्यासाठी काय करणं गरजेचं आहे ही भूमिका घेतली जाईल आणि त्यानुसार ठिकठिकाणी इतर राज्यात देखील shivsena संघटना ही उभी केली जाणार आहे.
नक्कीच, तुमचा धन्यवाद अक्षय या माहितीसाठी.